शहाऐंशी, सत्याऐंशी, सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी पाच साडे.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, किती जुडे आणले आज? काय भाव गेली? एकोणीस हजार रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. म्हणजे एकशे नव्वद रुपये जुडी. कुठले गाव कोणतं आपलं? चार हजार तीनशे गेलं ना दादा? चार हजार तीनशे. थोडं थांबा ना, माल पाहू द्या.
बेचालीस से बेचालीस से
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? नाही, व खोबऱ्याचा.
और जब को गिराई को गिराई का जास्त वो कैसे तोड़ने में
हां, पाचशे हजार रुपये. त्रेचाळीस गेलं. धन्यवाद. बारा हजार पाचशे रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचे अद्रक आहे, माल पाहू शकता. बारा हजार पाचशे. कोण माऊलीचं आहे का? किती माल आणला आज अद्रक? अं, काय भाव गेली? साडे चौदा हजार. कुठले गाव कोणतं आपलं?
गाव इंचूर तालुका सिन्नर.
धन्यवाद दादा, धन्यवाद. तुम्ही घेतला माल पॅक केला ना? ठीक. मित्रांनो, अशा प्रकारची आरमार मिरची गेलेली आहे, छत्तीसशे रुपये क्विंटल आरमार. अशा प्रकारची गौरी मिरची गेलेली आहे, चार हजार रुपये क्विंटल. हिला दुसरं नाव आहे का काही? गौरीच का? किती माल आणला आज? एक पोतं. काय भाव गेली?
चोपनशे.
कुठले गाव कोणतं आपलं?
मनेगाव. मनेगाव, तालुका सिन्नर.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद. पाच हजार चारशे रुपये क्विंटल प्राईड मिरची. प्राईड नाव.
हम्म, का बरं?
माऊली, काय भाव गेली हो?
हा काय रे?
काय भाव गेली
चोपनशे.
ही? चौपन्न. कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी? पंचावन्न गेली.
हा, तलवार तलवार.
कोणती व्हेरायटी? तलवार मिरची. किती तोडा आहे दादा?
तिसरा तोडा.
तिसरा तोडा. गाव कोणतं आपलं?
दुबेर दुबेर.
दुबेर, तालुका?
सिन्नर.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता गेलेला आहे, सात हजार रुपये क्विंटल. सात हजार रुपये क्विंटल.
दादा किती माल आणला आज? किती माल आणला?
एकच पोत आहे.
काय भाव गेला?
आठ हजार पाचशे.
आठ हजार पाचशे. अशा प्रकारचा पाहू शकता वाटाणा मित्रांनो, आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. तुमचा तोच भाव गेला का?
हा, आठ हजार पाचशे.
आठ हजार. कुठले गाव कोणतं आपलं?
डुबेरे.
तालुका सिन्नर.
हा. लाईव्ह आहे का?
हां, गावाचं नाव सांगा ना.
डुबेरे, डुबेरे.
त्यांचं गाव वेगळं आहे का?
नाही, डुबेरेच आम्ही.
अच्छा अच्छा.
हे पाऊस साहेब, हे पाऊस साहेब बघाले टोपी काढा लावत्या.
नाही नाही, जाऊ द्या ना, आज कामात. हो, टाकू टाकू. आता उद्या पण आणाल का?
हो, उद्या डेली आमची डेली सर्व्हिस आहे.
उद्या पण. काल काय भाव गेला होता?
काल आहे पण आठ हजार पर्यंत.
धन्यवाद.
शहाऐंशी, सत्याऐंशी, सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी पाच, साडे पावणे अठ्ठ्याऐंशी, पाच, साडे साडे अठ्ठ्याऐंशी रुपये जे चोपन्न.
पंचावन्न, तर पाच. नाव नाव सांग.
नऊ हजार गेला ना? किती माल आणला बाबा आज?
दोन आहे, दोन.
दोन पोते. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर पाटोळे.
सिन्नर पाटोळे. नऊ हजार रुपये. ठीक आहे. अजून वाढतोय लिलाव. जे अशी डाग पडेल आहे म्हणून का?
हा,
हजार रुपये क्विंटल.
जरी डाग जरी पडलाय पण शेंग
हा, शेंग चांगली आहे.
टोटल चांगली आहे. कशी पाहणे हो, फक्त डाग आहे.
हां, तेच. काय भाव गेला?
हा, एकोणावीसशे.
अच्छा, तेच एक हजार नऊशे ना? एक हजार नऊशे. कुरमुरा माल. आ माऊली किती माल आणला? किती माल आणला?
एकच गोण आहे, पहिलाच कुडा आहे.
पहिला कुडा. काय भाव गेला?
पंचवीसशे.
लेबल नका दाखवू. अडीच हजार रुपये ना? कुठले गाव कोणतं आपलं?
नावापाडा, दिंडोरी.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद. अडीच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो बीटाची आवक पाहू शकता. बाबा नमस्कार. बीट आणलं ना? किती माल आणला आज?
हे काय चार टक्के.
चार कट्टे. चांगले चांगले भाव कुठपर्यंत आहे आज? चांगला मालाचा चांगला बाजार भाव कुठपर्यंत आहे?
चौदाशे पर्यंत.
चौदाशेपर्यंत. आणि हलके माल
आठशे नऊशे.
आठशे नऊशे. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
हा, मानुरी.
गाव तालुका सिन्नर.
तालुका.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकार एखादी कोबी आहे का वरती पाहायला? कोबी एखादी वरती आहे का काढलेली?
हे आमच्या गावचे जावई
मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता. आज मार्केटमध्ये डबल आवक झालेली आहे. एखादी घ्या.
आता हम टेन्शन में बैठे.
दादा नमस्कार.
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 किती माल आणला आज कोबी?
आज चाळीस गोण्या.
थोडं असं येतं का, म्हणजे तिघा जण याल.
हम्म.
चाळीस गोण्या म्हणजे किती, एक टन झाला का तो?
दोन टन झाला, एक एकवीसशे किलो झाला.
अच्छा, दोन टन माल आणला. कुठले गाव कोणतं आपलं?
आमचं गाव पाटपिंपरी, सिन्नर.
पाटपिंपरी सिन्नर. बरोबर. भाव सांगा ना आम्हाला, चांगल्या मालाचे भाव आज.
चांगल्या मालाचे आमचा भाव जाईल दहा रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये.
हां आहे का?
हा माल
आणला ना कोबी? कोबी ही का?
लेबर गेला आमचा ऑटोवाला.
अच्छा, सेंट व्हेरायटी काही?
सेंट सेंट
दहा रुपये किलो, एक हजार रुपये क्विंटल.
हम्म
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज ना?
पंधरा रुपयापर्यंत.
आज आवक डबल आहे ना?
डबल आवक, डबल आहे.
काल आले होते का?
काल होतं ना, काली सोळा रुपये गेले.
काल काय भाव गेली होती? काल सोळा गेली होती. आज आवक वाढल्यामुळं थोडा भाव कमी गेला. तुमचं गाव कोणतं?
आमचे पाटोळ, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर. ठीक आहे. तुमची काय भाव गेली दादा?
आमची गेली सात आठ.
सात आठ. हा ना?
हो, सात आणि चारने गेली आमची सात.
अच्छा, अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुम्ही पण सिन्नरचे का?
हो, आम्ही सिन्नर खंबाळे.
ठीक आहे. खंबाळे.
काल माझा माल गेला चौदा रुपये, आज गेला सात रुपये.
डबलचा फरक, डायरेक्ट अर्धा.
पण मग कसं आवक वाढलो, आपण बी काय करू.
बरोबर आहे. धन्यवाद दादा. घेवडा दोन हजार ते साडेचार हजार रुपये क्विंटल. आठ हजार. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर, गावठी कोथिंबीर आठ हजार रुपये शेकडा. मित्रांनो, माल पाहू शकता. ही गावठीमध्ये मोडते का? किती जुड्या आणल्या आज? किती जुड्या आणल्या? कुठले दादा, गाव कोणतं आपलं? गाव सुकेना निफाड का? आठशे रु आठ हजार रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे. अशोका व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारची पाहू शकता कोथिंबीर, अशोका कोथिंबीर. साडेनऊ किती मामा? नऊ हजार पाचशे शेकडा. अशोकाची कोथिंबीर नऊ हजार पाचशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता, गावठी कोथिंबीर.
एकशे दहा.
एकशे दहा जुड्या आणल्या तरी चांगली ओली आहे थोडीफार आहे ना.
पाऊस चालू आहे ना.
कुठले गाव कोणतं आपलं?
देकाळे.
हां, तालुका तालुका कळवणचे आहात का?
देकाळे. कळवण.
काय भाव गेली? काय भाव गेली?
देखाळे.
सेहेचाळीसशे पाच. सेहेचाळीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो. बापरे, एकदम ओली आहे बाबा ही.
एकदम पाऊस चालू आहे, जोरात पाऊस चालू आहे.
जोरात पाऊस सुरू आहे.
हो, पाऊस भारी आहे आमच्याकडे.
एक किलोपर्यंत जुडे सेहेचाळीसशे पाच रुपये.
अजून अजून काय व्हरायटी?
इथं हे ओली गार आहे एकदम. कुठले गाव कोणतं आपलं?
नांदुरी. नांदुरी नांदुरी.
तालुका कळवणच्या आत.
कळवण.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नऊ हजार गेले ना? नऊ हजार रुपये शेकडा. ओला माल झालेला आहे तरी चांगला भाव भेटला.
नाही ना, आहे ना, दीड तुकडे आहे ना, उद्या परत आणू.
नऊ हजार रुपये शेकडा चायना कोथिंबीर, एक किलो प्लस जुडी. दादा
हे बघ, कंपनी.
नऊ हजार रुपये. हो, चायना कोथिंबीर नाही.
हा, काय ना कोथिंबीर.
दादा किती जुड्या आणल्या आज?
एक्क्याऐंशी.
कुठले गाव कोणतं आपलं?
नांदुरी.
नांदुरी. तालुका?
कळवण.
समाधानी आहात?
मग समाधान आता ओल्ले धुतलेली कोथिंबीर राहिली.
तेच वली गार आहे ती.
अजून दीड तुकडा, अजून दीड तुकडा आहे.
अजून आहे का?
हो, गाईमुळे आता धुतलेली आहे, पाणी ओली आहे, अजून कमी गेली नाही.
वली गार आहे. एवढा भाव. चला एकदम भारी गेली. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा किती जुडे आणले आज?
अडीचशे लागले.
काय भाव गेली?
एकोणीस हजार एकोणीस रुपये.
एकोणीस हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. म्हणजे एकशे नव्वद रुपये जुडी. कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळणारे सुभाष खांडरे, दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा. याच्या आजपर्यंत एवढा भाव नाही घेतला ना तुम्ही,
नाही नाही, एक एक दिवस गेले सोळा हजार.
पण आज जास्त गेली ना.
आज जास्त गेले.
ठीक आहे, धन्यवाद. हो, एकोणीस हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो अशा प्रकारची मेथी माल पाहू शकता गेली अठराशे रुपये शेकडा, अठराशे रुपये शेकडा, चारशे पाचशे ग्राम जोडी आहे. मित्रांनो अशा प्रकारची मेथी पाहू शकता, ही गेली सहा हजार आठशे रुपये शेकडा, सहा हजार आठशे रुपये शेकडा, सातशे आठशे ग्राम जोडी आहे. गेलेली आहे मेथी सात हजार पाचशे रुपये शेकडा.
सातशे आठशे ग्राम जुडी सात हजार पाचशे रुपये शेकडा. एक हजार नऊशे रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची पाहू शकता. माती खूप आहे हो शेतात नाही? एक हजार एक हजार नऊशे ना? मित्रांनो ही काय भाव गेली हो? चोवीसशे का? चोवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची पाहू शकता मित्रांनो कांदापात सातशे आठशे ग्राम जुडी आहे. दादा ही काय भाव गेली? सव्वीसशे. सव्वीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची पाहू शकता कांदापात सातशे आठशे ग्राम जुडी आहे.